800, 800, 800, 800, 800, 800, 800, 800, 900, 900.
400, 400, 400, 400, 400.
तर मित्रांनो, पाकड मासा आहे आणि पाकड मासाचा काळीज बघा केवढा मोठा आहे. तो बघा, भडा मोठा काळीज फेकून दिला आणि हा पाकड मासा आता काही कटिंग केला नाही. कसे आहे?
कोणते पाहिजे? बारके पाहिजे की मोठे पाहिजे?
अरे मग अरे कशी आहे ती सांग तरी.
चांगले आहेत ते. एक 2500, एक 2200. बोल.
2500 रुपये ये.
बोल आता काय
2000 आणि 2500 शिवाय खाली बोलतच नाही तुम्ही.
भाऊ पण मागत होते, काय करणार?
<laughs>
पण यायला लागले का बोलायला?
या सुरमईची कुठं आहेत नाही ती घे.
बोल, काय बोल, काय बोलतो बोल.
सुरमईची कुठं आहे ना ती?
तू काय बोलतो बोल.
25. साईडला कसे कोळंबी साफ करतायत. ही कोळंबी कुठे जाते? हॉटेलला जाते काय? हॉटेलला पाठवता काय? तर हे बघा, एवढी कोळंबी साफ करतायत. ही कोळंबी इथून हॉटेलला सप्लाय केली जाते मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये. Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहीत ना, मजेत राहायला पाहिजे. तर शुभ सकाळ मित्रमंडळी. आज रविवार आहे आणि आज भरपूर दिवसानंतरला व्हिडिओ बनवतो आहे. तर सर्वप्रथम आपल्या नवीन नवीन सबस्क्रायबांना स्वागत आपल्या चॅनलवर आणि आपली हळूहळू मोठी फॅमिली होत चालली आहे. तर भरपूर दिवसांनी आज व्हिडिओ बनवतो आहे आणि आत्ता आहे मी सुसनडॉकला कुलाबा फिश मार्केटमध्ये आलो आहे. तर इथून आपल्याला मित्रांनो मच्छी पण घ्यायची आहे आणि पूर्ण फिश मार्केट फिरायचं आहे. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आपल्याबरोबर कोण आहे बघा, श्रेयश भाऊ आहे. तर जाऊया. हा कुलाबाचा फिश मार्केट आहे. बोटी लागलेल्या आहेत. थोडं लेट झालं सध्या. 2 दिवस शनिवार रविवार वेस्टर्न रेल्वे मेगा ब्लॉक आहे, म्हणजे काम चालू आहे थोडं पटरींचं, त्यामुळे भरपूर फिरत फिरत आलो, त्यामुळे लेट झालं आहे. तर चला जाऊया. तर इकडे बघा, या साईडने इकडे मच्छी मार्केट सुरू झालं आहे. कुलाबाचा फिश मार्केट हा इथून सुरू झाला आहे. इकडे प्रॉन्स बघा किती पेर पडलेत नुसते पेर. हे बघा, पब्लिक बघा भयानक. अजून अजून सुद्धा पब्लिक भयानक आहे बघा. इकडे मार्केट आहे आतमध्ये. सुरमई कशा आहे? 2000 रुपये सुरमई. आणि ह्या छोट्या छोट्या ही 1200 रुपयाला जोडी आणि ही 2000 रुपये. हा कोणता मासा आहे मावशी?
ही टोल मच्छी आहे बघ.
टोल मच्छी आहे.
हा, थांब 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 थांब. असा बघायचा.
कसा आहे तो?
असा.
कसा आहे?
हे 600ला तीन, 600ला तीन हे बघ.
600 रुपये तीन.
तीन मस्त ते बघ.
आणि बांगडे?
बांगडे 300च्या तीन.
मित्रांनो, 300 रुपयाचे बांगडे आहेत. किती आहेत?
ये हे बघ. जाऊन दे. धर. हे बघ.
इकडे बघा, बोंबील आहेत. मावशी, कसे आहे बोंबील?
किती? 700 रुपये. 700 रुपयाला बोंबले. ये मावशे, कसे आहेत पापलेट? 3000ला 6. एवढी भली, एवढी मोठी भले मोठी पापलेट आहेत मित्रांनो, 3000 रुपयाला 6 आहेत.
व्हिडिओ काढून नेणार तर मारेल.
कमी करशील की नाही गे? किती? 2500 रुपये. कमी करून देणार बोलते 2500. हा मासा कसा आहे गे?
मासेवाली गायब झाली.
याचं नाव काय ते सांग. याचं नाव काय मावशे?
हापूस.
हापूस. <laughs> हापूस. मित्रांनो, हापूस मासा बघा केवढा मोठा मासा आहे. इकडे खेकडे आहेत, प्रॉन्स आहेत, इकडे सुरमई आहेत. मार्केट बघा पूर्ण भरला आहे, भरपूर गर्दी आहे भरपूर. हे बघा लॉबस्टर कसे आहेत?
हो, याचे 800 रुपये सांग.
किती? 800 रुपये. किती आहेत?
मोज तू किती आहेत ते.
तर मित्रांनो 800 रुपये सांगतायत, 10-12 आहेत. मागणे कसे आहेत मावशे?
ती पण ती बांगड्यावर बसलं बघ.
मागणे कसे आहेत मावशी? 400 रुपये.
हे 13 आहेत, 8 8 9 काय बोलतो? 13 13.
13.
हे तुला काय पाहिजे रे?
तर मित्रांनो 400 रुपये बांगडे बोलते आणि 800 रुपये लॉबस्टर.
सुरमई ताईचे आहेत. हे मी तू कधी येत नाही ना म्हणून सुरमई असे मोठे मोठे दिले मी शपथ. ए आवाज दिले तू येतो काय?
इकडे बघा मोठे मोठे मासे आहेत, सुरमई, रावस वगैरे.
आवाज दिल्यावर भाऊ भाऊ.
महाकुल बघा केवढा मोठा आहे. मावशी महाकुल कसा आहे हा? ओ कसं आहे?
ह्याचे 800 रुपये.
800 रुपये. मित्रांनो महाकुल बघा 800 रुपये.
मला.
तर या साईडला बघा बोटी लागल्या आहेत, इथून मासा उतरला जातो बोटीतून या साईडला सकाळी सकाळी. हे बघा भरपूर बोटी लागल्या त्या साईडला. आणि कुलाबाच्या फिश मार्केटला भरपूर असे पर्यटक आलेले आहेत लांबून लांबून. आतापर्यंत भरपूर भेटले. बोटी बघा केवढे मोठे आहेत. या बोटी नाही बोलू शकत, या मोठे मोठे जहाज बोलू शकतो. हे बघा केवढे मोठे आहेत ते बघा. एक हप्त्यातून एकदा एकदा येतात हे लोक फिश घेऊन, समुद्रातून मच्छीमार करून एक हप्त्यातून एकदा येतात आणि इथे मच्छी उतरली जाते आणि नंतर इथे विकली जाते. इथे लिलाव केला जातो मोठा. हे बघा केवढे मोठे आहेत ते बघा जहाज. तर मित्रांनो पाकड मासा आहे आणि पाकड मासाचा काळीज बघा केवढा मोठा आहे तो बघा, भडा मोठा काळीज फेकून दिला आणि हा पाकड मासा आता काही कटिंग केला नाही.
मावशी, हलवे कसे आहेत? कसे आहेत? 2500 रुपये. आणि या टोकऱ्या कशा छोट्या छोट्या प्रॉनच्या? मित्रांनो, या 300-300 रुपयाच्या छोट्या टोकऱ्या आहेत. आणि हलवे कितीला बोललात? 1200 रुपये. 2500ला 12. सुरमई दोन 1500 रुपयाचे दोन सुरमई. तिकडे बघा, त्या साईडला मोठे प्रॉन्स आहेत. कैसा भाई टोकरी? हे बघा, एवढी मोठी टोकरी आहे मित्रांनो, 1300 रुपयाला टोकरी आहे. आणि 350 रुपयाला बोंबील आहे, 300 रुपयापर्यंत भेटणार. हे बघा, मोठा फिश मार्केट आहे.
ए भाऊ, हलवी घे, पापलेट घे.
कसेच घे पापलेट? 1300 रुपयाला 6 पापलेट. आणि हलवे 1000 रुपये हलवे. ह्या साईडला प्रॉन्स बघा केवढे मोठे आहेत. कशा मावशी? 2000 रुपये. तर मित्रांनो, हे बघा, 2000 रुपयाला मोठा साईज आहे प्रॉन्स आहे बघा.
1500 लास्ट, कमी नाही.
कितीला देणार?
1500.
आणि हे लॉबस्टर?
हे सगळे 1500.
हे बघा, लॉबस्टर 1500 रुपये.
खायला चांगले.
हा बघा, लॉबस्टर बघा केवढा आहे.
ते तुला यायचं नाही बोलली ती.
कसा आहे खेकडा?
ही बाई घेतली बा आता.
500 रुपये. मित्रांनो, 500 रुपयाला एवढा वाटा आहे खेकड्याचा. कमी किती करशील? <laughs> तर मावशी म्हणता 400 रुपयात देत आहे, घेतेस तर जा घेऊन. मग आता मांस असता का त्यांच्या आतमध्ये? हा, भरीव असतात.
काय बोलते, 2200 केलं ते होता.
सुरमई कशी आहे मावशी? सुरमई कशी आहे गे ही? कशी आहे?
कोणते पाहिजे? बारके पाहिजे की मोठे पाहिजे?
अरे मग अरे कशी आहे ती सांग तरी.
चांगले आहेत ते. एक 2500, एक 2200. बोल
2500 रुपये एक.
बोल आता काय
2000 आणि 2500 शिवाय खाली बोलतच नाही तुम्ही.
भाऊ पण मागत होते काय करणार?
या सुरमईची कुठं आहेत नाही ती घे, सुरमईची कुठं आहे ना ती?
बोल, काय बोलतो बोल, तू काय बोलतो बोल.
2500 बोललं, आता काय बोलणार पुढं?
मागच आहे ते कोण काय करणार बाबा, आम्हाला पण सांगायला पण लाज वाटते. बोल काय ते बोल तू.
हे छोटे छोटे पापलेट आहेत इकडे, इकडे हलवे आहेत छोटे छोटे. मावशी कशी आहे सुरमई?
सुरमई घ्या ना, 600 600 ला लावू. ही देव मोठी जरा फुटली आहे.
नको गे बाबा. कसे आहे बांगडे मावशी? आणि प्रॉनची टोकरी 250 रुपये. हे बघा 200 रुपयाला वाटा आहे, 7 बांगडे आहेत 200ला. इकडे कोलमचे ट्रे भरले आहेत बघा कसे. मावशी खेकडा कसा आहे गे?
कमी आहे बघ, भरपूर आहे.
गे मावशे कसं खेकडे?
1000 रुपयाला देणार भाऊ ते.
1000 रुपये.
कमी आहे.
मित्रांनो 1000 रुपयाला खेकडे बोलताय बघा. बोली लागल्या बघा.
150, 150 बच्चा माणशी बोलायचं तुला. 150, 150, 150, 150, 150, 650.
27, 27, 28, 28, 29, 3000, 3000, 31, 31, 31, 33, 33, 33, 33, 33, 33, 33, 33, 33, 34, 34, 34, 34, 34, 34, 34, बघा लवकर.
या साईडला बोली लागले.
34, 34, 34, 35, 35, 35, 35, 35.
1000 रुपये.
1000, 1100, 1200, 1200. 800, 800, 800, 800, 800, 800, 800, 800, 900, 900, 900, 900, 900 बोलायचं का? 900, 900, 100 बोलणार. 900, 900, 900, 900. त्यांचं बघा 900 पहिलं ते त्याला पाय का विचारा.
400, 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 400.
या साईडला बोंबील आहे तिकडे, इकडे 300ला वाटा आहे, इकडे मोठा वाटा 700 रुपयाला आहे.
200 पर्यंत घेऊया काय? 200 पर्यंत बरं वाटतं.
मावशी, कसे आहेत लॉबस्टर? तर लॉबस्टर बघा केवढे मोठे आहेत ते. 2200 रुपयाला किती? बघा, सगळे 2200 रुपयाला आहेत. इकडे प्रॉन साफ करतायत.
ये माने, ये 50चा वाटा.
हे सोललेलं कसं कोळंबी?
ही करंदी आहे.
कशी आहे ती सोललेली?
400, 300ला दिली, 300.
आणि हे कोळंबी?
ही 200ला दिली.
300 रुपयाला आणि 200 रुपयाला.
सामानान दाखव.
आणि मांदेली वाट्या?
95 रुपये, 50.
50 रुपये. हे बघा, इकडे सगळे सोलून सोलून विकतायत, हे बघा.
घेऊन यायचं ना बाजार दाखवायला.
हम्म?
हा.
साईडला कसे कोळंबी साफ करतायत. ही कोळंबी कुठे जाते? हॉटेलला जाते काय? हॉटेलला पाठवता काय? तर हे बघा, एवढी कोळंबी साफ करतायत. ही कोळंबी इथून हॉटेलला सप्लाय केली जाते मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये. हे बघा, किती जण बसलेत ती बघा. हे बघा, सोललेली कोळंबी बघा इथं. या साईडला सगळेजण सोलतायत. इकडनं सोलून मोठ्या मोठ्या हॉटेलमध्ये सप्लाय केला जातो. हे बघा, तिकडे पण बसले आहेत, तिकडे पण बसले आहेत, तिकडे पण बसले आहेत. इकडे आजीबाई सोलताय एकटी. काय घे आवशी ए.
आम्ही लई मेहनतदार.
ते आता कुठे पाठवणार तुम्ही?
आम्ही यो बाहेर जातो.
बाहेर जातो काय?
पॅकिंग होऊन बाहेर जातो.
पॅकिंग होऊन.
300 रुपये किलो आहे.
300 रुपये किलो.
हा.
तर हे मित्रांनो, पॅकिंग होऊन, हे बघा केवढे मोठे प्रॉन्स आहेत बघा, कोळंबी.
घरी पोराला पाठवायचा, शाळाला.
तर ही बाहेर बाहेर जाते पॅकिंग करूसाठी.
बनवायचा, कामाला सगळ्याला पाठवायचा, नवऱ्याला, पोराला, पोरीला, आणि इकडे यायचा, इकडे काम करून जायचा.
ही मेहनतच आहे ना तुमची.
लई मेहनत, खूप मेहनत आमची.
हिरीच पैसा भेटता मेहनत केल्याशिवाय.
हा.
काय वाजवण?
बाया घरात गप्प झोपून राहते.
<laughs>
कपडा नाही धुणार, नाही बर्तन धुणार.
या डेड बॉड्या बघा कशा नेत आहेत. पाकट मासा मित्रांनो, कसे नेतात ते बघा झोपून. काय ढीग आहे बघा मित्रांनो. ह्याच्यात बांगडा मच्छी आहे आणि कॅटफिश आहे, सुरमई बोलतो आपलं, मुशी फिश आहे. किती मोठा ढीग आहे तो बघा माशाचा. असाच पेर पडला आहे. या साईडला बघा बोटी लागल्यात. या सगळ्या बोटी सकाळी आले 3:30 वाजता मासे घेऊन आणि आता परत संध्याकाळी मासे मारायला जातील. पाणी किती दूषित झालं आहे तो बघा. हे कॅटफिश बघा, ट्री भरला कॅटफिशने.
सगळी देवाची तेवढीच आहे ती, मी काय एका देवाची द्यायची दोन्ही दे.
तर मित्रांनो, फायनली सगळा फिश मार्केट फिरून झालेला आहे आणि भरपूर मोठा फिश मार्केट आहे कुलाब्याचा. तर मच्छी तर आम्ही काय घेतली नाही, थोडी कॉस्टली आहे त्यामुळे घेतली नाही. तर बघूया आपल्या इकडच्या मालाडच्या फिश मार्केटमध्ये जाऊन मच्छी तर घेऊच. तर भरपूर मजा आली आणि भरपूर मेहनत आहे या सगळ्या गोष्टींना. आणि या सगळ्या व्यवसायामधून चाकूचा धार काढण्यापासून विक्री करण्यापर्यंत सगळ्यांचं घर चालतं या गोष्टीतून. तर कधी पण फिश मार्केटला आला तर आपल्या हक्काच्या माणसांकडून, मराठी माणसांकडून, कोळी बांधवांकडून मच्छी घ्या आणि आपल्या कोळी बांधवांना वर्चस्व द्या. तर आता चाललो आहे घरी. तर हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटा नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.